सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मालेगाव बॉम्बस्फोट हे हिंदूंना बदनाम करण्याचे षडयंत्र, किरीट सोमय्या. मालेगाव बॉम्बस्फोट हिंदूंना बदनाम करण्याचं हे एक षडयंत्र होतं. हिंदू कधीही आतंकवादी होऊ शकत नाहीत हे सिद्ध झालं आहे. मुस्लिम वोट बँकसाठी काँग्रेसने केलेले षडयंत्र होतं. काँग्रेस आणि राहुल गांधी यांनी माफी मागायला पाहिजे. न्यायालयाच्या निकालाने हे सिद्ध झालं आहे की हिंदू हा कधीही आतंकवादी होऊ शकत नाही, अशी प्रतिक्रिया भाजप नेते किरीट सोमय्या यांनी दिली. पाहूया ते काय म्हणतात.
त्यांनी नोंदवलेलं आहे.
अरे दादा, पूर्ण आदेश आल्यानंतरच प्रतिक्रिया देणं योग्य आहे. चला पुढे.
सर, पण ज्या बॉम्बस्फोट ज्या वाहनावर ते झालं होतं प्रज्ञा सिंगांच्या.
सर सर ऐका ना सर.
चला, एका वाक्यात सांगितलं ना मी.
सर सर सुनावणी चालू आहे, निर्दोष सुटल्याची माहिती आहे. अं, मालेगाव बॉम्ब खटल्यातील जे आरोपी आहेत ते निर्दोष सुटल्याची माहिती आहे. कसं बघता आपण याकडे?
आदेश येऊ द्या पूर्ण, मग आपण त्याच्यावर बोलू. मी आज जे संभाजीनगरला आलो आहे, मुंबई उच्च न्यायालयाने आदेश दिला आहे की महाराष्ट्रातले सगळे अनधिकृत भोंगे खाली उतरवायला हवे. मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली आहे. आज या सिटी चौक पोलीस स्टेशन.